नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत नेहमीप्रमाणे ईशूची आणि अर्णवची इथे वादावादी चालू असते. तुम्हीच खोटं बोलतास, तुम्हीच हे करतात, असं करत एकमेकांवर वारांवर वार करत असतात. आता अर्णव तिच्यावर हसू लागतो आणि म्हणतो, अगं लहान मुलांसारखं माझ्याशी कंटिन्यू भांडण्यात तुला काय मज्जा येते का? शांत कर तुझं डोकं आणि लाग तुझ्या कामाला जा, असं म्हणत तिला हसू लागतो आणि काम करायला बसतो. आणि त्याला त्याचा त्या ताईचा चेहरा आठवू लागतो. ताई किती काळजी करत होती, ती दाजींची काळजी करत होती, तिला माझी पण काळजी आहे आणि या राजेशच्या काळजीमुळे माझ्या बहिणीला काही व्हायला नको, लवकरात लवकर त्याला शोधूनच काढेल असा आता त्याने पण घेतलेला आहे. दुसरीकडे सकाळी सकाळी जेव्हा सगळेजण तयार होऊन देवीपुढे आरतीसाठी तयार होऊन आलेले असतात, तिथे मामा विचारू लागतात, सगळी तयारी झाली की नाही? ईश्वरी सांगू लागते, हो सगळ्यांची आता वाटच पाहतोय, सगळेजण आले की लगेच आपण आरतीला लागूया म्हणत तिथे गप्पा गोष्टी चालू असतात. आणि काय बोलता बोलता ईश्वरीच्या हातून ते आरतीचं ताट खाली कोसळतं, सगळं काही जमिनीवर पडतं, सांडतं. ते पाहिल्यानंतर ईश्वरी घाबरते आणि मामीकडे तिची नजर जाते. मामी इथे आता चिडून चिडून बोलू लागतात, वा अपशकुन करण्याची तर तुला सवयच लागली आहे बळजबरीच्या सुनबाई, तुम्हाला मज्जा वाटते का हे असले अपशकुन करायला? तुम्हाला आधीच माहिती आहे ना तुमच्यामुळे अर्णववरती किती संकट येतात आणि त्यात तुम्ही आणखी जास्त भर घालताय, असं म्हणत ती ईश्वरीला टोचून टोचून बोलू लागते. आणि पाठीमागून ईशू अशी हाक येते आणि इथे ईश्वरीची आई आता दारामध्ये आलेली असते. सगळेजण तिला पाहतात. इथे ईशूला मात्र खूप आनंद होतो. वल्लवीच्या चेहऱ्यावरचा रंग चढून जातो. आता वल्लवी काय करावा काय नाही म्हणत तोंड लपवण्यासाठी आता इकडे तिकडे पळू की काय असं करू लागते. आणि ईश्वरी तिच्या आईला भेटायला जाते, अर्णव आणि अंजलीही जाते. त्याच वेळेला तोंडाला रुमाल लावत वल्लवी इकडे रूममध्ये जायची तयारी करू लागते. मामा तिला थांबवतात, अगं व्याहीनबाई आले, त्यांच्याशी दोन शब्द बोल तरी. पण मात्र आता ती मला कुणाशी बोलायचं नाही हां असं करत निघून जाते. आणि मामांना जरा खटकतं, ही दरवेळेला ईशूची आई आली की निघून जाते, आता हा काय प्रकार आहे. इथे मात्र ईश्वरीला आई भेटल्याने खूप आनंद होतो. अर्णवही म्हणतो, तुम्ही ना आमच्या घरी आलात, आम्हाला खरंच खूप आनंद झाला, एक प्रकारे सरप्राईजच मिळालं. त्यावेळेला ती सांगू लागते, सरप्राईज देण्याचा हेतू नव्हता आणि आता खरं तर नवरात्र चालू आहे, घट बसले, सगळेजण घरीच असतील, त्या उद्देशाने मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला डायरेक्ट न फोन करताच इथे आले. आणि आमच्याकडे ना एक पद्धत आहे, नवरात्रामध्ये मुलीच्या घरी जाऊन तिला वाण द्यायची आणि म्हणून मी इथे आले आहे. तुम्हाला काही हरकत तर नसेल ना माझ्या येण्याने? अंजलीताई काही प्रॉब्लेम होणार नाही ना मी इथे आल्याने? खरं तर वाण द्यायची पद्धत आहे म्हणून मी इथे आले. त्यावेळेला अंजली म्हणते, अहो असं काय बोलतात, तुम्ही आल्याने आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आहे आणि तुम्ही अशा अधूनमधनं येत जा आमच्याकडे, खरंच खूप बरं वाटतं तुम्ही आल्या म्हणून. आणि त्यावेळेला ती सांगू लागते, बघा तुम्ही आज सरप्राईज दिले ना, आमच्या एका माणसाच्या तोंडावरती किती चेहरा आनंदी दिसतोय, किती फुललाय चेहरा बघा तर, असं म्हणत ती ईश्वरीला चिडवू लागते. आई भेटल्याने किती आनंद झाला आहे असं म्हणते ईश्वरीला. आणि मग देवीच्या दर्शनाला इथे बसा म्हणून ती बोलवू लागते.
वल्लवी मात्र आता रूममध्ये निघून गेलेली असते. तिथे जाऊन तिचा संताप झालेला असतो. ही बाई दरवेळेला आता माझ्यासमोर येणार, आता ह्या ईश्वरीला लवकरात लवकर आपल्या घरातनं काहीही करून काढावं लागणार. आणि तो अर्णव तोही माझा अपमान केला आणि त्यांनी पण काल माझा त्यालाही सोडणार नाही. आता एका दगडात तीन पक्षी मारणार. आता ईश्वरीला सगळं सत्य सांगणार आहे मी. ईश्वरीला तिच्या आईने जे कारनामा केला आहे तो पेपर दाखवायची वेळ आली आहे. त्या पेपरमधलं सत्य ती वाचेल आणि तिला लक्षात येईल की अर्णवचं लहानपण ह्या बाईमुळेच खराब झालं. ती बाई म्हणजे आपली आई. आणि ते जेव्हा तिला कळेल तेव्हा ती तिचं तोंड घेऊन इकडे तिकडे जेव्हा बारीक फिरेल ना तेव्हा मला ते बघायला खूप मजा येईल. आणि लवकरात लवकर मला ईश्वरीला ह्या घरातून काढण्यासाठी मदतच होईल आणि तिला ह्या गोष्टीची सारखी जाणीव करून देत जाईन मी. तुझ्या आईमुळे अर्णवचं बालपण गेले, तुझ्या आईमुळे ह्या सात्विका ताईने आत्महत्या केली. इथे ईश्वरीची आई देवीचं दर्शन घेते, हळदी कुंकू वाहते, देवीला नमस्कार करते आणि तिने गणूबाप्पा आणले असतात ईश्वरीचे, त्यांनाही हळद कुंकू लावून ते आता ईश्वरीला ती देव करते. हे घे बाई तुझे बाप्पा, तू सांभाळ यांना, तुझे आवडीचे बाप्पा आहे ना हे, कधीच तू त्यांच्याशिवाय एक क्षणही राहिलेले नाही असं म्हणत तिच्या हातामध्ये आता गणूबाप्पाला ती देव करते आणि आईला म्हणते, thank you आई, तू माझे बाप्पा मला आणून दिले, मी खूप मिस करत होते त्यांना असं म्हणत ती आईला मिठी मारते आणि मग ती आनंद व्यक्त करू लागते. इथे ईश्वरीची आई आता अंजलीला विचारते की तुमचे मिस्टर कधीच भेटलेले नाही, लग्नाच्या एवढं घा धावपळीत पण नाही आणि अजूनही ते घरी आले की नाही, आम्हाला भेटण्याची उत्सुकता आहे त्यांना. अंजली सांगू लागते, अहो लग्नाच्या आधी जशी ते गेले तसे घरी आलेलेच नाही, ते ना फार कामामध्ये व्यस्त असतात, समाजकार्य म्हणजे त्यांचा आवडीचा विषय आणि समाजकार्यासाठी ते अगदी मलाही विसरून जातात, मला पण त्यांची आता काळजी वाटू लागली, ह्या वेळेला जरा जास्तच मोठा दौरा झाला आहे त्यांचा असं म्हणत ती तिच्या नवऱ्याबद्दल सांगू लागते. मग लगेच इथे ईश्वरी म्हणते, अगं आपल्या आपले राकेश जे आहे ना त्यांच्यासारखेच हे राजेशजी पण आहे, ते पण ना नेहमी समाजकार्यासाठीच काम करत असतात, ते पण एक वकील आहे असं सगळं काही सांगू लागते. त्या दोघांच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या की सेमच वाटतात अगं आई, अगदी दोघंजणं सारखे स्वभावाचे असतील असंच मला वाटतंय असं म्हणत ईश्वरीच्या आईला ती सांगू लागते. आणि येतील ते लवकर, काळजी करू नका असं म्हणत ईश्वरीची आई त्यांना दिलासा देते. पण मात्र इथे ईश्वरी लगेच म्हणते, ताई ह्यावेळेला जिजू आले ना आपण त्यांना हट्टच करायचा, जाऊच द्यायचं नाही आणि सारखं सांगायचं की तुमच्याशिवाय मला करमत नाही, आता तुमच्याबरोबर बाळाला पण तुमची आठवण येऊ लागली असं काही बाई सांगायचं आणि त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करून आता आपण कुठेच जाऊ द्यायचं नाही असं सांगत बोलत त्या तिघीजणी असतात. त्या दो तिघींच्या गप्पा इथे अर्णव आणि मामा ऐकतात, त्यांना फार वाईट वाटत असतं. यांना ज्या दिवशी सत्य कळेल त्या दिवशी काय होईल ह्या धाकाने त्यांना घाम फुटतो आणि ते दोघंजणं मग तिकडे मागे दुसऱ्या रूममध्ये निघून जातात. इथे ईश्वरीची आई आता निरोप घेते आणि घरी जाते.
राकेशची मात्र इथे अनन्य दशा झालेली असते. आता पैसा नसल्यामुळे तो इथे जुगार खेळणाऱ्या माणसांमध्ये बिल बिलगतो आणि तिथेही जुगार खेळतो. जेव्हा त्याचा डाव जिंकतो तेव्हा तो लगेच मी निघतो तर असं म्हटल्यानंतर तिथले माणसं म्हणतात नाही, जिंकलं तरी एक डाव खेळावाच लागेल, आपला नियम आहे तसा. आणि तो म्हणतो नाही रे, माझी आई खूप आजारी आहे, तिच्या औषधांसाठी मला इथे जुगार खेळावं लागले, कारण माझ्याकडे पैसे नव्हते. माझ्या म्हाताऱ्या आईसाठी मला औषधं घ्यायची, घरी जायचे, ती बिचारी वाट पाहत असेल, असं खोटं नाटं नाटं कारण सांगू लागतात. ते माणसं तिथे मारायला त्याला धावू लागतात. मग तो म्हणतो ठीक आहे, मी तुमच्यासोबत एक डाव खेळतो, चला चला बसा असं त्यांना म्हणतो. आणि ते बसणार तेव्हाच त्यांना धक्का देऊन इथे लगेचच राकेश धावत पळत तिथून सुटलेला असतो. त्याच्या मागे ते दोन माणसे आता पाठलाग करू लागतात. डाव जिंकला तरी पैसे घेऊन पळायचं नाही, परत डाव खेळायचा असा नियम आहे, तरी तू पळतोय. इथे तो पळतोय आणि राकेश शेजारून गेलेला पाहून इथे पाटीलला आता चाहूल लागते की हा इथे काहीतरी करत होता, याला शोधायलाच हवं. ह्यावेळेला त्याला पकडून आपल्या ताब्यात घ्यावंच लागेल. जेव्हा तो त्यांचा पाठलाग करतो त्याच्या हातातून राकेश निसटलेला असतो. आणि इथे मामांना अर्णव सांगत असतो की ताई आता जास्त काळजी करू लागली राजेशची, ती मला रूममध्ये सक रात्री आली त्यावेळेला म्हणतो ती मला यांची फार काळजी वाटते, यांची खबर बातमी काढ. आणि त्याच वेळेला काय योगायोग, पाटीलनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की मला इथे पळताना राकेश दिसला, त्याच्या मागे दोन गुंड पण होती, मी त्याचा खूप पाठलाग केला पण तो मला सापडला नाही, पण ह्या ह्याच एरियात तो लपलेला आहे, म्हणजे इथेच कुठेतरी त्याला शोधावंच लागेल. त्यावेळेला मामा म्हणतात हो लवकर शोध, त्याची माहिती काढ, आपल्याला त्याला लवकरात लवकर ताब्यात घ्यावंच लागेल. आणि अर्णवला जेव्हा मामा सांगू लागतात की पाटीलनी राकेशला पाहिलं आहे, मग अर्णव म्हणतो हो तो कुठेच गेलेला नाही, मुंबईमध्येच आहे, कारण मला नम्रता सांगत होती की त्यांच्या घरी तो गेला होता आणि तिथेही तो काहीतरी बोलून आला आहे आणि तो काहीतरी प्लॅन करत असेल आणि प्लॅन केल्यावर तो जास्त भयंकर होऊन जाईल, त्याच्या आधी आपल्याला त्याला शोधून आपल्या ताब्यात घ्यावी लागेल, नाहीतर काहीतरी अनर्थ घडवून जाईल, असं म्हणत मामा त्याला लवकर शोध असंही सांगू लागतात. गणूबाप्पा आपल्या घरी आलेलं ह्या गोष्टीचा आनंद इथे ईश्वरीला होऊ लागतो आणि ती आपल्या बेडरूममध्ये एक छान प्रकारे पाट मांडते, त्याच्यावरती गणूबाप्पाची स्थापना करते आणि बाप्पा तू माझ्यासोबत इथे माझ्यासोबत राहायला आलाय म्हणून मला खूप आनंद झाला आहे आणि बाप्पा आजीसारखी माझ्यावर रागवत असते रे, तिच्या मनाची शांती कर, तिला मन शांत होईल असं काहीतरी चमत्कार घडव. आणि तो भडकूचंद आहे ना, त्याचं पण डोकं खूप तापलेलं असतं, त्यालाही काहीतरी समजव, त्याला अक्कल दे, बुद्धी दे, त्याला माझ्याशी चांगलं वागण्याची बुद्धी दे, त्याचं डोकं शांत कर, असं म्हणत भडकूचंदसाठी प्रार्थना करू लागते. आता इथे भडकूचंद पाठीमागे सगळं काही ऐकत असतो आणि त्या सगळ्या गप्पा ऐकल्यानंतर आता अर्णव स्वतःला थांबवू शकलेला नाही. अर्णव म्हणतो गणपती बाप्पा आता तुझी सुटका काय होणार नाही रे बुवा, इथे तुला खूप गप्पा ऐकाव्या लागतील, बडबड बडबड बडबड. त्या देवाची पण काही लिमिट असेल, त्यालाही काही ऐकण्याची क्षमता असेल आणि तुझी इतकी सारी बडबड ऐकून त्या देवाने इथून निघून जायचा परत निर्णय घेतला तर.
असं म्हणत तो ईश्वरीला चिडवतो. ईश्वरी त्याच्यावर रागवते आणि म्हणते, माझे भडकूच माझे बाप्पा आहे ना भडकूचंद, ते खूप माझ्यावर प्रेम करतात. अगदी बचपनपासून ते माझ्या सगळ्या गप्पा ऐकतात. ते कधीच असं बोलले नाही मला तुझं कंटाळा आला आहे. तुम्हीच सारखं बोलत असतात बडबड बडबड करू नको, आणि माझी बडबड ऐकायची बाप्पाला सवय आहे. आणि हे सगळं जे काही आहे ना आज ते माझ्या गणूबाप्पामुळेच आहे. इथे ना अर्णव सांगू लागतो, दरवेळेला देवावरती डिपेंड राहायचं नसतं, स्वतःचे हातपाय चालवायचं, डोकं चालवायचं. कधी कधी संकटही आपल्या या मूर्खपणामुळे येतात, गणूबाप्पा त्याला जबाबदार नसतात. त्यावेळेला अर्णवला ईश्वरी सांगते की हे सगळं काही सृष्टीची निर्मिती आहे ती गणूबाप्पामुळेच आहे. जे काही आपल्याला धन वैभव मिळाले ते गणूबाप्पामुळेच मिळाले, त्याच्यामुळे मी बाप्पावर फार विश्वास ठेवते. पण अर्णव म्हणतो, माझ्या लहानपणीची एक गोष्ट सांगू का, मी स्वतः अनुभवलेली आहे. माझ्या काकांनी जेव्हा माझी आई वारली, माझ्या बाबांचं असं निघून गेले तर आम्हाला कोणी सांभाळायला नव्हतं. काकाच्या आम्ही पाया पडत होतो की काका आम्हाला इथे कोपऱ्यात कुठेतरी राहू द्या, पण काकाने आम्हाला हुसकवून काढून दिलं आणि दरवाजा बंद करून घेतला. तेव्हा मी माझ्या स्वतःच्या खांद्यांवरती माझ्या ताईची जबाबदारी घेतली, शिक्षण पूर्ण केलं, आम्ही इथे राहिलो, वाढलो, मोठे झालो आणि आमच्या स्वबळावर आम्ही सगळे हे काही मिळवलेलं वैभव आहे जे तू पाहते आहेस ना, आणि ते सगळं काही देवामुळे नाही मिळालं, प्रयत्नांमुळे मिळालं. मग इथे ईश्वरी म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे, मी प्रयत्न करत नाही, मी देवावरती डिपेंड राहते का? मीही माझं बचपन असंच घालवले माझ्या आईवडिलांव्यतिरिक्त आणि या जगाशी लढायला शिकले, तेव्हा मला दुनियादारी कळली. पण मला हेही कळलं की गणूबाप्पाही महत्त्वाचे आहे. देवाच्या सानिध्यात राहिल्याने आपलं टेन्शन कमी होतं, आपल्यावरती आलेले संकट कमी होतात, असं माझा विश्वास आहे. इथे अर्णवला इथे ती देवाबद्दलचं चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत असते. आणि वडील नसले म्हणून काय झालं, तर वडिलांचा जेव्हा विषय येतो ना त्यावेळेला अर्णव तिच्यावर चिडतो, माझ्या वडिलांचा विषय काढू नको, ते कुठे आहे तेही तुम्हाला विचारायचं नाही, ते कसे आहे कसे होते तेही विचारायचं नाही, तुला माझ्याबद्दल काहीच माहिती नाही आहे ना, तर एक गोष्ट माहिती करून घे, मी कुठलीही गोष्ट सहन करील पण माझ्या वडिलांचा विषय जेव्हा येतो ना त्या गोष्टीत मी तुला माफ करणार नाही. तुझ्या डोक्यातून एकदम परफेक्ट फिक्स करून ठेव की माझ्या वडिलांचं नाव तू ह्या घरामध्ये काढायचं नाही, जर तू काढलं तर मी तुलाही अगदी माफ करणार नाही, ही गोष्ट तू चांगली लक्षात घे. इथे आता ईश्वरीला टेन्शन येतं की यांच्या वडिलांचं नाव घेतल्यावर हे एवढं का चिडले, काय असेल यांचं लहानपणीचं बालपणीचं सत्य. इथे वल्लवीने आता ठरवल्याप्रमाणे ईश्वरीच्या मा समोर सत्य आणायचं ठरवलेलं आहे. राज शिर्केंचं जे कुणालाच माहिती नाही, फक्त तिलाच माहिती आहे. तिने ठरवलं होतं ज्या वेळेला तिचा अपमान झाला होता, इथे अर्णवच्या आईने तिच्या कानाखाली मारली होती चोरी केली म्हणून, सगळ्या जगासमोर अपमानित केलं. मग तिने बदला घेण्यासाठी एक प्लॅन केला आणि प्लॅनमध्ये असं केलं की अर्णवच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये एका बाईला पाठवायचं, त्या बाईला आणि त्या त्याला शुद्ध बेशुद्धीचं औषध द्यायचं. तो बेशुद्ध झाला की त्या बाईच्या खांद्यावर तो स्वतःचं डोकं सावरण्यासाठी ठेवेल आणि त्याच वेळेला मीडियाला आतमध्ये न्यायचं आणि दाखवायचं की यांची बघा काय थेरं चालली आहे, यांचं आप लफडं आहे. हे सगळं तिने प्लॅन केलेलं असतं आणि ह्या सगळ्यामध्ये ईश्वरीच्या आईला तिने इन्व्हॉल्व केलेलं असतं. ईश्वरीच्या आईला आता सगळ्या जगासमोर सांगायचं की हीच ती बाई जी अर्णवच्या वडिलांसोबत तिथे रात्र घालवून राहिली होती. आता हे सत्य आता ती ईश्वरीसमोर आणायचं ठरवते. ईश्वरी म्हणते मी काही काम करू का, आज घागर फुंकायचा कार्यक्रम ना. त्यावेळेला ती म्हणते बळजबरीचे सुनबाई तुम्ही ना स्टोअररूममध्ये जा आणि घागरी घेऊन या बरं, न फोडता न तोडता. टॉन्ट मारत मारतच बोलत असते. इथे तिने प्लॅन केलेला आहे, घागरीच्या खाली पेपर ठेवला आहे ज्यामध्ये ईश्वरी आणि अर्णवच्या आईवडिलांचं सत्य दडले आणि तेच तिच्यासमोर आणायचं, तिला सांगायचं की तुझ्या आईमुळे हे घर कसं फुटलं, ह्या गोष्टींनी ती तुटून जाईल, ती हतबल होईल. आता हे सगळं तिने तिथे प्लॅन केलेलं असतं. आता ती फक्त वाट पाहते त्या फोटोंना ईश्वरीने पाहावं, ते पेपरमधलं कात्रण तिने वाचावं आणि तिच्यासमोर ते सत्य आलं की माझं काम झालं, माझं काम आपोआप सोपं होऊन जाईल असं इथे वल्लवीला वाटू लागतं. ठरल्याप्रमाणे आता घागरी आणायला स्टोअर रूममध्ये ईश्वरी जाते, पण तिथे लाईट नसल्यामुळे तिथे काहीच दिसत नाही. तर काय करायचं, चाचपत चाचपत ती आतमध्ये जाऊ लागते. आतमध्ये गेल्यानंतर ती इकडे तिकडे घागरी शोधू लागते. अंधारामध्येच ते घागरी शोधायचे असतात आणि ईश्वरी आतमध्ये पुढे गेल्यावर तिला त्या घागरी दिसतात. त्या घागरी उचलते, त्यावेळेला एक पेपर खाली पडतो. तो पेपर खाली पडला, मग ती काय आहे म्हणून त्या पेपरला उचलते तर उद्योगपती राज शिर्के पर्दाफाश चारित्र्यावर सवाल असं त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं आणि जो फोटो असतो तो तिथे दिसेनासा असतो. हे काय प्रकार आहे म्हणून ईश्वरीला काळजी पडते. तो त्या पेपरचा ती घडी करून तिच्या पदराखाली लपवून ती घेऊन जात असते. इथे वल्लवी तिला विचारू लागते, तुला काही भेटलं का महत्त्वाचं काही तुझ्या कामाचं? पण ती म्हणते नाही, तिथे फक्त धूळ आणि धूळच होती. आता ही घागर मी धुवून आणते, मग आपल्याला घागर फुंकायच्या कार्यक्रमाला काम येईल. ती बेडरूममध्ये जाते, तो पेपर वाचण्याआधीच ती ना तिथे ठेवते. तिला वाचायचा असतो पूर्ण, पण काय होतं ती काहीतरी आणायला बेडरूममध्ये बाथरूममध्ये जाते आणि तिथे बसलेला असतो अर्णव. अर्णवने तो पेपर पाहिल्यावर काय आहे म्हणून पाहायची इच्छा व्यक्त केली. फोटो वगैरे पण असतात, ते पाहायचे असतात, पण त्या अगोदरच तिथे अर्णव आत जातो आणि त्या पेपरला खोलून पाहतो आणि इथे इतका चिडतो तो ईश्वरीवरती, तू का म्हणून तो पेपर इथे आणलास, मुद्दाम आणलास ना, मी तुला सकाळीच सांगितलं ना माझ्या वडिलांचं नाव घ्यायचं नाही माझ्यासमोर. तर ती म्हणते चुकून आला माझ्या, मला माहीत नाही याच्यामध्ये काय आहे, मी ते घागर आणायला स्टोअर रूममध्ये गेले तेव्हा माझ्या हाती लागला आहे, मी तो वाचले वाचलेला पण नाही. ती इथे तिची बाजू इतकी मांडू लागते, पण अर्णव तिच्यावर इतका चिडलेला असतो, तू जाणून बुजून हा पेपर इथे घेऊन आली आहेस ना. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येणार तो पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडणार. आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.